कर परत डिपॉझिट. घ्यायचे दोनच हजार होते. साधी राहणी आणि उच्च विचारसरणी. अपंग सुनला सांभाळणारी, नातीचं शिक्षण करणारी स्त्री माझ्यासाठी जगातली सगळ्यात आदर्श स्त्री असते. आणि ती स्त्री इथं उभी आहे, बसलेली आहे, याचा सन्मान. साधी भोळी आहे बिचारी. इकडे या म्हणलं, आली, उभी राहिली, पूजा केली, बसा म्हणलं, बसली, हातात गुलाबाचा फूल घेतला. कारण ज्या मायमाऊलीनं आयुष्यभर काटे सहन केले तिच्या आयुष्यात तुम्ही फुलं देण्याचं काम करताय, सन्मान देण्याचं काम करताय, ही फार मोठी गोष्ट आहे. मी जे बोलतोय ते मन लावून ऐका, ही फार गरज आहे, काळाची गरज आहे. मगाशी मी ताई तुम्हाला बोललो की आज काय बोलावं हा प्रश्न आहे. अशा प्रसंगाला अहो साधं चित्रपटातला एखादा सीन बघायला लागलो ना आम्ही, चित्रपटाचा सीन बघायला लागलो तर डोळ्यात पाणी येतं. बघणाऱ्या माणसाला माहीत असतं हे खरं नाही, ऍक्टिंग करणाऱ्या ऍक्टरला माहीत असतं हे खरं नाही. डोळ्यात पाणी येत नाही तर झेंडूबाम लावून डोळ्याला पाणी आणणारे ऍक्टर, पण सीन बघत असताना आमच्या डोळ्यात पाणी येतं. इथं तर कसलाच सीन नाही, अनकट सीन असलेले हा सगळा मूव्ही माझ्यासमोर उभा आहे आणि माझ्यासारख्या माणसाच्या डोळ्यासमोर पाणी येणार नाही, जिवंत माणसं आहात. आणि सर तुम्ही हे काम करताय. मी काल त्यांचं स्टेटस बघितलं, त्या स्टेटसला त्यांनी असं लिहिलं, या वर्षी कार्यक्रमाला गाड्या पाठवण्यात येणार नाहीत, प्रत्येकानं ॲटो घेऊन या. मॅडम काळजी कशी असते, त्याच्यात त्यांनी एक वाक्य लिहिलं, मी लांबलं बोलतच नाही, ॲरिस्टॉटल काय म्हणला काही घेणं नाही मला, आपल्याजवळ काय चालू आहे. त्यांनी ते व्हॉट्सअपला तुम्हाला पाठवला, त्याच्यात त्यांनी काय लिहिलं, कार्यक्रम स्थळ बस स्टँडपासून दूर आहे. कारण सरला माहीत होतं किती बी ॲटो करा म्हणलं तर सरकारनं फुकट केल्यामुळे ह्या बसनंच येणार आहेत, पण तिथून इथं यायला बस नाही. तर सर म्हणले तिथून इथं यायला ॲटोवाला जास्त पैसे घेईल, त्यापेक्षा ग्रुपनं या, म्हणजे प्रत्येकीला परवडेल. याला काळजी घेणारा कुटुंब प्रमुख म्हणतात. ही गोष्ट मला अधोरेखित करायची ना. मी पाहतो ना कार्यक्रम, मी कार्यक्रम पाहतो ना, वाढदिवसाच्या निमित्तानं वह्या पुस्तक वाटप कार्यक्रम, तीन डझन वह्या, दोन डझन पेन, फोटो दीडशे, फेसबुकला पोस्ट अडीचशे, वर्तमानपत्रात बातम्या सगळ्याच फ्रंट पेजला, वाढदिवसाच्या निमित्तानं शालेय साहित्याचे वाटप. बसकर मला सांगायचंय काय, हा दिखावा न करता सातशे पोरं तुम्ही शिक्षणासाठी दत्तक घेतली. ही शिकलेली मुली इथं बसल्या आहेत, polytechnic, engineer, M B B S. Nelson मंडेलाचं ते वाक्य आहे दादा, ते म्हणतात education is the most important weapon, we choose the education we can change the world. या जगाला बदलण्याची ताकद फक्त शिक्षणामध्ये आहे. माझ्या गावातल्या काही महिला दिसत आहेत माझ्याबद्दल, माझ्या बापाचा मला अभिमान एकाच गोष्टीमुळं, माझ्या आईचा अभिमान मला एकाच गोष्टीमुळं. माझ्या बापानं लोकांच्या दारात सालगडी म्हणून काम केलं, माझ्या आईनं वीटभट्टीवर काम केलं, पण माझ्या मायबापांनी मला सांगितलं तू शिक्षण सोडू नको. मी शिक्षणाच्या प्रवाहात आलो म्हणून आज महाराष्ट्रभर. सर एक वाक्य बोलू का? शिक्षणाची ताकद शिकणाऱ्या लेकरांनी ऐका. काहीला वाटत असेल काय शिक्षण आहे काय, गप ऐक.
पंचवीस वर्षापूर्वी मी राशन कार्डला नव्हतो मॅडम. वाक्य नीट आहे का? पंचवीस वर्षापूर्वी मी राशन कार्डला नव्हतो. शिक्षणामुळं राशन कार्डला नसलेला अविनाश भारती आज गुगलला सापडतो. हा प्रवास आहे. हा, म्हणून लक्षात ठेवा, हे शिकणारी मंडळी आहेत ना, आता श्रेयसनं जी भूमिका सांगितली ह्या पोरींना माझ्या बहिणींना सांगणं आहे. सरांनी तुम्हाला कशा कशा पद्धतीने शिकवले मला सांगायची गरज नाही. शोधत गेले मुडेगावला सर, शोधत शोधत गेले सर तुमच्याकडं शोधत आले ताई. तुम्हाला सायन्स माहीत नव्हतं, तुमच्या डोक्यात होतं पुरीचं पटकन लग्न करायचं आणि मोकळं व्हायचं. तुम्ही जर तसं तुमच्यापर्यंत संतोष पवार नावाचा माणूस आला नसता ना तर पुरीचं लग्न लय दिमागात झालं असतं, पण पुरीला कुणीतरी निवडलं असतं. संतोष पवार माणूस तुमच्या पाठीमागं उभा राहिला आणि तुमच्या पुरीत एवढी पॉवर आली ना, दोन वर्षानं पोरगी ठरवल मला कोणासोबत लग्न करायचंय. ही सगळ्यात मोठी शिक्षणाची ताकद आहे, ही सगळ्यात मोठी शिक्षणाची ताकद. आणि शिक्षणासाठी काम करणारं हे मंडळ आहे. वेगवेगळ्या मदतीत मदत करायला जास्त लागत नाही. ते बचत गट कुठे आहे? हा, त्या बचत गटासाठी टाळ्या वाजवा. वा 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 वा. तुम्ही पैशाची किती बचत कराल मला माहित नाही, पण यांच्या माणुसकीच्या नात्यानं तुम्ही हे फराळाचं साहित्य पॅक करण्याची सेवा दोन वर्ष करताय ना, खऱ्या अर्थानं तुम्ही बचत स्वतःच्या आयुष्यात पुण्याची करताय. ही महत्वाची गोष्ट आहे, महत्वाची गोष्ट. काय लागत नाही, नाही तर बचत गट आहेत ना, महाराष्ट्रभर बचत गट आहेत. बचत गटाच्या मदती कमी भांडणच जास्त आहेत, आता काय सांगू. पण अशा काळात तुम्ही बचत गटाच्या माध्यमातून ही मदत करताय. मी ताईंना लगेच विचारलं, या महिला कोण आहेत? आचारी मंडळीसाठी. अहो या काळात आचार्याचा भाव दुप्पट आहे, चौपट आहे, दहापट आहे. काल मला माझ्या घरी चक्क्या काढून घ्यायच्या होत्या, तर आचारी मला तीन दिवस झाला म्हणाला थांब. त्या आचार्यासाठी जोरात टाळ्या वाजवा ज्यानं हा फराळाचा स्वयंपाक केलाय. साधी गोष्ट आहे हो, लई मोठं लागत नाही. गेले सर, गेले मला वाटतं सुभाष शेठ. एका कार्यक्रमाचं बजेट तीस हजार आहे, तीस हजार. सरांना सांगितलं मी तर येणार आणि कार्यक्रम करणार. एक तुम्ही माणुसकीसाठी चांगलं पाऊल उचला, शंभर माणसं तुमच्या पाठीमागं उभा राहतात. हे याचं सगळ्यात मोठं उदाहरण आहे. सर तुम्ही कमवले. आणि काय लागतं? कर्वे ना, तुम्ही कर्वे सरांचं नाव घेतलं, रवींद्र कर्वे इथं आहेत का? आहेत का इथं? कुणी कुणी बघितलं कर्वे सरला? एक दोन तीन चार पाच सहा, हा दहा जणांनी. बाकीच्यांनी बघितले का? याचं उत्तर, याचा अर्थ काय माहितीये का? तुम्ही चांगलं काम करा, तुम्ही कुठेही असा, कुठल्याही कोपऱ्यामध्ये माणुसकीच्या नात्यानं तुमचं नाव निघतंच. हे कर्वे सरांचं नाव निघालं म्हणून सांगतोय. अहो आम्ही आमच्या शेजाऱ्याचं आणि घरच्याचं नाव घेत नाही, माहितीच नाही, गावातल्या लोकांचं नाव माहीत नाही, पण कर्वे सरांसारखे दानशूर हात पाठीमाग आहेत. ही पण फार महत्त्वाची गोष्ट आहे. जास्त काही बोलणार नाही, बोलण्यासारखा बराच मोठा विषय, पण तुम्हाला पटकन घरी जायचे आहे का नाही? आपल्याला सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो. तुमची दिवाळी आनंदाचीच होणार आहे, काही अडचण नाही. आता कसं आहे, आहा की प्रत्येक वादळ पाल पेलू आम्ही, आमच्यात आत्मविश्वास आहे. पायाखाली जमीन आणि पाठीशी आकाश आहे. जमिनीमध्ये पाय रोवून, जमिनीमध्ये पाय रोवून आधार माणुसकीचा हा ग्रुप आमच्या पाठीमागं ताट आहे. जाऊन सांगा त्या वादळांना, तुमच्या आमच्याशी गाठ आहे, तुमच्या आमच्याशी गाठ आहे, हे लक्षात ठेवा. संकट कसं येऊ द्या हो. पूजा भडांगे नावाची मुंबईची कवयित्री आहे, तिनं असं लिहिलं, संकटा तू ये कसाही स्वागताला मीच आहे. संकटा तू ये कसाही स्वागताला मीच आहे, तू बिलिंदर मान्य पण मी तुझ्याहून नीच आहे. हे संकटाला दाखवता आलं पाहिजे आणि संकटाच्या पुढे थाटून उभा राहता आलं पाहिजे. आणि एक वाक्य सांगतो आणि थांबतो. कोणावर संकट आलंय, कोणावर अडचण आली आहे, मनात कसलाही विचार आणू नका. विधात्याचा एक नियम आहे, निसर्गाचा एक नियम आहे. नियती आपल्यावर तीच अडचण देते जी अडचण पेलवण्याची ताकद आपल्यात असते. दुसऱ्याच्या वाट्याला ती अडचण कधीच जात नाही. आपल्या वाट्याला आली त्याचं समाधान माना. आणि हे दिवस बदलणार आहेत. दिस येतील दिस जातील येणं कार्यक्रम आम्ही आलो तेव्हा ते गाणं झालं. मला अण्णाभाऊ साठेंचं ते वाक्य आठवतं. अण्णाभाऊ साठेंनी त्यांच्या कादंबरीत असं लिहिलं, लेखक आहेत, आणि अण्णाभाऊ साठे असं लिहितात, उकिरड्याची सुद्धा दैना फिटते आई. म्हाताऱ्या माणसाला कळेल, उकिरड्याची दैना फिटते. फिटते का नाही? मन आहे आपल्याकडे. उकिरड्याची दैना फिटते म्हणजे घरातला परसातला उकंडा दोन वर्ष त्याच्यामध्ये केर टाकू द्या, पण ज्या दिवशी एखादा शेतकरी ट्रॅक्टरमध्ये भरून तो कचरा घेऊन जातो ना, तेव्हा त्या उकिरड्यामध्ये सुद्धा स्वरूप चांगलं प्राप्त होतं. उकिरड्याची सुद्धा दैना फिटत असते. आपण तर हाडा माणसाची माणसं आहोत, आपली सुद्धा दैना फिटणार आणि आपला सुद्धा दिवस येणार, याच्यामध्ये तीळ मात्रही संशय नाही. सर, या निमित्तानं जेव्हा जेव्हा अविनाश भारतीची, मी काही लई मोठा नाही, माझी तेवढी अवकात पण नाही, खरं तर माझी काय भूमिका बघून बोलावं, महाराष्ट्रभर बोलत फिरतोय आणि हेच काम पुढं वाढावं याच्यासाठी प्रयत्न करतोय. महाराष्ट्रामध्ये माझ्याच्यानं आमचं लातूरमध्येच प्रतिष्ठान आहे, निश्चलपुरी प्रतिष्ठान, त्याच्या माध्यमातून आम्ही दोनशेच मुलं शिक्षणासाठी दत्तक घेतले आणि तुमचा आकडा सातशेच आहे. सर, तुम्ही काय कमवलंय? तुमचे लेकरं फक्त दोन नाहीत, एक मुलगी तुमची एम बी बी एस नाही, जेवढ्या मुली इथं एम बी बी एसला लागल्यात ना तुमच्यामुळं, ती प्रत्येक मुलगी तुमची मुलगी आहे. खरं तर त्यांच्या पोस्ट पाहत असताना, आणि एक वाक्य सांगू का सर, तुमचा मुलगा, मी त्याला भेटलो होतो आप्पांच्या कार्यक्रमाच्या वेळेला, तुमचा मुलगा सुद्धा हुशार आहे. एखाद्या वेळेला ताई जबाबदारपूर्वक बोलतो, तुमची माफी मागून, एखाद्या वेळेला तुमचं पोरग तरी तुमची कमी रिस्पेक्ट करील, पण ह्या पोरांच्या पाठीमागं तुम्ही उभे राहिलात ना, बापापेक्षा मोठी इज्जत यांच्या मनामध्ये कायम तुमच्याबद्दल असणार. सरांची मुलगी तिथं बसली आहे, ती एम बी बी एस आहे. तिला जर कोणी विचारलं ना तुला भावंड किती आहेत, तर तिनं म्हणू नये माझा एक मूल भाऊ आहे. आहा, ती अभिमानानं सांगते, माझ्या घरातली फक्त मी एक डॉक्टर नाही, तीनशे डॉक्टर आहे. आम्ही जर ठरवलं तर जिल्हा ताब्यात घेऊ, आम्ही ठरवलं तर राज्य ताब्यात घेऊ. आणि ते तिचे भावंड आहेत आणि तुम्ही सगळ्या माय मावल्या आहात. का पुरुषांचा सन्मान नाही? आणि मला प्रतिनिधी बोलवले, मला लयच कन्फ्युजन झालं. सगळा स्त्री शक्तीचा कार्यक्रम आणि मला बोलवले, कारण त्यांना माहिती आहे स्त्रियांचा सन्मान करणारा महाराष्ट्रातला एकमेव वक्ता आहे ते अविनाश भारती आहे.
म्हणून त्यांनी मला बोलवलं आणि मी मान्य करतो, जाहीर मान्य करतो. लेकीची ताकद किती आहे आई? लेक काय करते? हजारो शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, शेतकऱ्याच्या बायकोनं आत्महत्या केली नाही भाऊ, नाही केली बायकोनं आत्महत्या. दाखवा मला वर्तमानपत्राची बातमी की शेतकऱ्यानं आत्महत्या केली, ही बातमी नका दाखवू मला. शेतकऱ्याच्या बायकोनं कर्जाला कंटाळून आत्महत्या केली. सोडा हो, आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याची बायको ते कर्ज फेडण्यासाठी इमानदारीनं काळ्या मातीची शपथ घेते ना, इथं पुरुषापेक्षा श्रेष्ठ ती महिला आणि ती स्त्री माझ्यासाठी ठरते. आणि ती ताकद तुमच्यामध्ये आहे. काय ताकद आहे स्त्रियांची. एखादी पोरगी नांदायला येते ना, आ माझ्यासारखा पोरगा लग्न झाले की बायको नांदायला आणतो आणि मोठेपणामध्ये सांगतो मी बायकोला सुखात ठेवलाय. गप गप.